चला तर मित्रांनो, तुम्हाला मी आज शिकवणार आहे इंस्टाग्रामला मोठी स्टोरी किंवा मोठी रील्स कशी बनवायची. तर बहुतेक जणांना फोटो टाकून एकदम छोटी रील्स बनवता येते आणि व्हॉट्सअपला दहा सेकंदाची फक्त रील्स जाते. तर बघा, प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर समजा तुम्हाला हा फोटो रील्स म्हणून लावायचा आहे, रील्स म्हणून लावायचा आहे तर तुम्हाला तो मोठा बनवायचा आहे, दहा सेकंद नाही तीस सेकंदाचा बनवायचा आहे. तर बघा, उद डाव्या साईडला एडिट व्हिडिओ नावावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हा व्हिडिओ इथं उजव्या साईडला बघा, व्हिडिओच्या पुढं प्लस आयकन आहे आणि व्हिडिओचं चिन्ह आहे, तिथं क्लिक करायचं आहे. बघा इथं इथं त्याच्यानंतर परत तोच फोटो टाकायचा आहे. बघा, आपला व्हिडिओ जो आहे तो दहा सेकंदाचा झाला. इन्स्टाला तुम्ही फक्त पाच सेकंदाचा व्हिडिओ बनवत असाल, किती इथपर्यंत पाच, तर तुमचा व्हिडिओ झाला दहा सेकंदाचा. दहा सेकंदाचा झाल्यानंतर परत क्लिक करायचा आहे. जर तुम्हाला जेवढा मोठा व्हिडिओ बनवायचा असेल तेवढा परत तोच फोटो टाकायचा आहे. म्हणजे तो फोटो तुम्ही पंधरा ते वीस सेकंद किंवा तीस सेकंदापर्यंत लावू शकता. बघा वीस सेकंदाचा झाला, बघा पंचवीस सेकंदाचा झाला. आता आपला व्हॉट्सअप स्टेटस जर ठेवायचा असेल तर तो व्हिडिओ आपला तयार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट टाकायचे असतील तर बघा इथं जाऊन बघा इथं याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुमचा फोटो असा होईल, असा होईल. तर तिथं असा ठेवायचा असेल तर असा ठेवायचा, भरपूर ऑप्शन आहेत. तर बघा मी या पद्धतीचा ठेवतो. या पद्धतीचा ठेवल्यानंतर पुढं दुसरा इफेक्ट लावायचा आहे, जेणेकरून तुमचा रील्स चांगली दिसेल. बघा असा येईल. त्याच्यानंतर तिसऱ्या याच्यावर दाबायचा आहे. नंतर मी हा लावतो असा. बघा चौथ्या याच्यावर परत लावायचा असेल तुम्हाला तर मी राऊंडचा लावतो. अशा प्रकारे बघा रील्स कशी तयार होणार आहे आपली. तर आपण त्याच्यावर एक सॉन्ग निवडायचं आहे, गाणं. जर तुम्हाला गाणं लावायचं असेल तर ॲड ऑडिओ म्हणून खाली बघा दोन नंबरच्या ऑप्शनवर एडिटच्या पुढं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गाणं लावायचं आहे. बघा पुष्पामधलं जर गाणं लावायचं आहे आपल्याला तर मी लावतो, हे लावतो, म्युझिक आहे ते, आणि डनवर क्लिक करतो. डनवर क्लिक केल्यानंतर बघा आपली अशा प्रकारे रील्स तयार होईल. बघा आणि इफेक्ट बघा कशा प्रकारे शांत व्हिडिओ तयार होतो. तुम्हाला पुष्पाचे व्हिडिओ किंवा दुसरे कोणते व्हिडिओ टाकायचे असेल तर अशा प्रकारे तुम्ही इथं वगैरे इथं तुम्ही त्याच्यावर लिहू पण शकता, काय तुम्हाला टाकायचं असेल ते टाकू शकता. इथं बहुतेक जणांना माहीत नाही आहे. इथं फिल्टर करून तुम्ही फिल्टर करून बघू शकता.
तर आपण त्याच्यानंतर आहे आणि रील्स जो आहे तो तुमच्या व्यवस्थित व्यवस्थित बघा, अशा प्रकारे तुम्ही पस्तीस सेकंदाचा व्हिडिओ बनवू शकता आणि व्हॉट्सअपला डाउनलोड करू शकता. आणि इंस्टाग्रामचे फुल एच डी व्हिडिओ डाउनलोड जर तुम्हाला करायचे असतील तर त्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे, तो तुम्ही निश्चित बघा. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशा प्रकारे तुम्ही रील्स बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर पुढं बघा बाण जो आहे तिथं दाबून तुम्ही इथं हॅशटॅग लावून हॅशटॅग लावायचे आहेत, काही पण लावू शकता तुम्ही. अशा प्रकारे हॅशटॅग लावून तुम्ही सेंड करू शकता. हॅशटॅग नाही लावले तरी चालतं. अशा प्रकारे लावून तुम्हाला जर तोच रील्स फेसबुकला लावायचा असेल तर इथं बघा फेसबुकचा ऑप्शन येतो, तिथं ऑन करायचा आहे, तो रील्स तुमचा फेसबुकला लागून जाईल. अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. बघा, तर हा रील्स आपण शेअर करूया. शेअर झाला बघा. अशा प्रकारे तुम्ही मोठा व्हिडिओ बनवू शकता. तर बघा माझा रील्स आलेला आहे इथं, बघा किती छान पद्धतीचा आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही रील्स पहिल्यांदा आहे. व्हिडिओ आवडला.